पुणे जिल्ह्यातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. गावच्या हद्दीत बेचाळीस वर्षीय महिला रस्त्याने निघालेली होती. हे खूप भयानक आहे. रात्री साडेआठ वाजताची वेळ आणि नेमकं पुढे काय घडलं पाहण्याआधी एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. मीना रमी घेमुड वय वर्ष बेचाळीस असं महिलेचं नाव आहे. ही घटना अशी की रांजणगाव एम I D C पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पंचवीस मार्च रोजी रात्री साडेआठ वाजण्याच्या सुमारास बाबुळसर खुर्द गावच्या हद्दीत बाबुळसर ते रांजणगावकडे जाणाऱ्या डांबरी रोडच्या कडेला साईड पट्टीवरती फिर्यादी मेघा फंडा आणि त्यांची बहीण मीना रवी घेमुड राहणार बाबुळसर खुर्द, तालुका शिरूर, जिल्हा पुणे या दोघी उभ्या होत्या. उभ्या असताना महेश वसंत वाळके राहणार बाबुळसर खुर्द यांनी त्यांच्या ताब्यातील पांढऱ्या रंगाची Mahindra X U V four hundred गाडी नंबर एम एच बारा व्ही व्ही पंच्याहत्तर पंच्याहत्तर गाडीने मीना घेमुड यांना धडक देऊन अपघात केला आणि पळून गेला. सदर अपघातामध्ये मीना यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाल्याने त्यांचा मृत्यू झाल्याने वाहन चालक महेश वसंत वाळके यांच्या विरुद्ध Ranjangaon M I D C police station येथे गुन्हा दाखल झाला असून या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक महादेव वाघमोडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक निळकंठ तिडके करत आहेत.